सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, आज कामाची सुरुवात थोडी उशीर करतोय आज पण. काल मित्रांनो माझा मूडच ऑफ झाला काल. <clears throat> कालचं जर तुम्ही बघितलं असाल तर काल ॲक्च्युली अख्खा दिवस फॅमिलीबरोबर स्पेंड केला मी, <clears throat> कारण संध्याकाळी थोडंसं दवाखान्यात शॉपिंगला पण जायचं होतं, पण शॉपिंग पण नाही झाली. काल जी ठरवलेली कामं होती ती होतच नव्हती मित्रांनो, काय माहिती काय. आणि काल डॉक्टरकडेच आम्हाला उशीर झाला, मम्मीला घेऊन गेलो होतो तिथनं. मग तिथनं आम्ही बाहेर जेवण करायला गेलो, तिघं पण जेवण वगैरे केलं आणि मग घरी गेलो. सो मित्रांनो असं काय झालं. आणि आज लवकर उठायचं होतं पण सकाळी नाही उठलो, कारण थोडंसं असं एकदम हे झालं होतं, म्हणजे डोक्यात जर विचार चालत असतात तर मग मूड होत नाही काम करायचा, त्या म्हणजे कुठल्या गोष्टीत मन लागत नाही, असं काय होतं. सो पहिलं तर ट्रिप झिरो करू द्या आणि कोल्ड स्टार्ट केली आहे. कामाला सुरुवात आपण थोडंसं उशीर करतोय, 11 वाजता. काल मित्रांनो माझा मूड ऑफ झाला याच्यासाठी, कारण माझा उबरचं ॲप जो आहे ना तो लॉक झाला आहे. आता तो लॉक ओपन करायला जावं लागेल. मी कॉल केला तर ते म्हणतात की तिकडे फिनिक्स मॉलच्या इकडे जावं लागेल, फिनिक्स मॉलमध्ये कुर्ल्याला. सो let see, जाऊन बघूया आज तिकडची मुंबईकडची तिकड ट्रिप घेऊन जाऊया आणि तिकडेच बघूया काय काय नाही, आणि आज काही करून ते चालू करून घेऊया. सो असं काय आहे आजचं शेड्यूल. सो एक दिवस हे झालं तर पूर्ण कॅल्क्युलेशन हलून जातं मित्रांनो, त्यामुळे माझा एकदम काल एक मूड ऑफ झाला होता. आणि पहिलं तर काचावर चढवतो, हां, तर मूड ऑफ झाला होता. सो चला आता कामाला सुरुवात करूया, जाऊया. पहिलं तर ट्रिप आता फक्त आपलं ओलाच चालू आहे, उबर सध्या बंद झालं आहे. तो पहिलं ओला लॉगिंग करतो. सगळे तर सगळे पहिले नोटिफिकेशन्सच येतात खूप सारे. आणि मित्रांनो ऊन बघा कसं पडलंय. काल रात्री पाऊस पडत होता, आज सकाळी ऊन पडलंय. असंच क्लायमेट खराब होतं आणि मग माणसं पडतात आजारी. अजून काय, आता ओला ड्रायव्हर किधर गया भाई साहब? ओला पडला. आपलं सबस्क्रिप्शन आहे किती वाजेपर्यंत? 3% बॅटरी राहिली फक्त मित्रांनो, 12:15पर्यंत आहे. I hope त्याच्या आधी कुठली बुकिंग पडेल आपल्याला. आणि मित्रांनो काल आहे ना एकदम बेकार गेला दिवस, म्हणजे बेकार म्हणजे काही कामच नाही झाली, जे ठरवलेली ती कामं नाही झाली. बेकार असं काय नाही गेलं, पण जी ठरवलेली ती कामच झाली नाही काल. आणि आता लॉगिंग केलं आहे, बघू let see कधी बुकिंग पडते, कुठली पडते, घेऊया आणि निघूया. मी सकाळी पण उबर चेक केलं ॲक्च्युली की काय वाजतंय का, पण उबर वाजतच नव्हतं मित्रांनो. वाजतंय वाजतंय, ओला वाजतंय, बिना कामाला काजाचं ओला वाजतंय आपलं, काही कामाचं नाही आहे हे.
यार चांगलं उबरवर इंटरसिटी पडायचं यार, मी काय गडबड केली ना, खरं माझा मूडच ऑफ झाला काल. रॅपिडो आणि ओला हे दोन मलाच चालवायचं आहे सध्या, पण उबर पण चालू करायचं आहे मित्रांनो आपल्याला लवकरात लवकर. सगळे वेपन्स आपण ऑन करून ठेवायचं, जेणेकरून आपण आपल्या युद्धामध्ये कधी हे नाही झालं पाहिजे. यार रॅपिडोला काय झालं आता? सो let's see, चला पहिलं ओला तर चालू करून ठेवलंय मी, रॅपिडोला पण चालू करूया आपण. चला बघूया कुठली ट्रिप पडते ती घेऊया आणि निघूया पहिलं तर इथून. आणि मी खूप उन्हात गाडी आलोय इथे, गाडी लावली तिथे, पहिले इथून गाडी काढतो आणि आपलं पॉईंटवर जाऊन थांबतो. चला हे बघा मित्रांनो, आपण तिकडं गाडी थांबवतोय तुम्ही अंबरनाथमध्ये सगळीकडे आपण. आणि हे बघा हे कंपनीच्या गाड्या सर्रास भाडे घेऊन चाललेत. बघा तुम्ही तो कस्टमर बघा कशा आळुके पाळुके देतोय, बघितलं? हे असे काम चाललंय. आता मी नेवाळीला आहे कल्याणला, आणि हे लोक सर्रास भाडी घेऊन चाललेत हायवेने. काय फरक, काय फायदा होईल सांगा आपल्या अशा याचा बंदचा? कारण दोन गाड्या आहेत पुढे, ही एक आहे आणि पुढे आहे, आणि सगळ्या दोन्ही मुंबईच्या गाड्या आहेत जे इथे येऊन चालल्यात रिकामे, आणि आम्ही गाड्या बंद ठेवून हे करतोय.
अरे थोडी आपल्यासाठी करतायत.
गाईज फायनली आपलं काम झालं आता आणि जस्ट फ्रेश वगैरे झालो आणि आता निघायचं आहे घरी. मित्र गेला वॉशरूमसाठी, त्यासाठी थांबलोय आणि आलोय आपण फिनिक्स मॉलमध्ये. उबरच्या ऑफिसला आलो होतो, जे काम करायला होतं ते झालं. पहिलंच थोडंसं इन्क्वायरी पण करायची होती, ती पण केली आणि आता चाललोय घराकडे. पण आता घराकडे नाही जायचं, ट्रॅफिक असेल बघायचं काय आहे काय नाही, त्यामुळे थोडासा फिरायचा विचार आहे. त्यामुळे आता बघू मित्र काय म्हणतोय, आला की निघूया मग. चला गाडीमध्ये जातो आणि मग बोलतो. चला. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो आपण आलोय कुठे बघितलं का? कुठे आलोय सांगा मला. तीच जागा आहे ही, तीच जागा आहे. गाडी पण तिथेच पार्क केली आणि सावलीत उभं आहे, इतकं ऊन लागतंय. कारण मित्रांनो आपण आलोय आता फायनली मीरा रोडला. प्रायव्हेट ट्रिप घेऊन आलो होतो, ड्रॉप होतो आपला दरवेळीचा कस्टमर आहे, त्यामुळे त्यांना घेऊन आलो, ड्रॉप केलं आणि आता लॉग इन करणार आहे इकडच्या बुकिंगसाठी. आता इथनं बघूया मुंबई आपल्याला जायचं आहे एअरपोर्ट साईडला आणि तिकडनं घरी निघून जाणार आहे. सो असं आपला रूट आहे, पण let's see बघू कुठले बुकिंग्स पडतात. आणि त्यासाठी पहिलं तर आहे ना गाडीतलं पाणी संपलं आहे, तर पाणी पहिलं फिलअप करणार आहे. तर चला पहिलं पाणी फिलअप करून घेतो.
सो गाईज, जस्ट त्या कस्टमरला ड्रॉप केलं. ते कुठे फिरायला गेले होते गोव्याला. त्यांनी खास माझ्यासाठी बघा काय काय आणलं. पाम केक, यामध्ये चिक्की आहे आणि हे बघा यामध्ये आहे काजूचं पॅकेट. सो असं काय काय आणलं आहे. सो thank you for हे दिल्याबद्दल. पहिले ते पॅक करून ठेवलं. मी एक केक खाल्ला, एक पीस. सो गाईज, पाणी काढलं आता गाडीतून आणि पहिलं पाणी फिलअप करूया, कारण पावसाचं आहे ना पाण्यात खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. पावसात आहे ना काचेवर आहे ना कंटिन्यू पाणी मारावं लागतं. पावसातच म्हणतोय, उन्हामध्ये पावसात पाणी कंटिन्यू मारायचं ह्याच्यावरती, जेणेकरून काय होतं, काच थंडी राहिली की आतमध्ये कुलिंग पण थंड होते. आणि आपण हे आहे आपल्याकडे काय म्हणतात शॅम्पूज पॅकेट आहेत, ते पण टाकून देऊया. आहेत का पहिलं बघूयात, नाहीतर फक्त पाणीच टाकावं लागेल का काय. शे हाय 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 हाय. शॅम्पू आहे मित्रांनो, हे बघा 2 पॅकेट आहेत शॅम्पूची. ओके ब्रो, एक दिवस ते बघायला पाहिजे त्यात काय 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 नाही. सो पहिलं पाणी टाकून घेतो आणि मग भेटतो, चला. सो गाईज, आलोय आपण आता गोरेगावला आणि जस्ट 10-15 मिनटं झाले मला क्लायंटला ड्रॉप केलं मी इथे आणि उभं आहे आता गोरेगावला आहे. पण मित्रांनो, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे इतका पॅक आहे, इतका पॅक आहे ना, खतरनाक पॅक आहे आज. काय माहिती काय झालं, पण खतरनाक पॅक आहे. आता मला येताना जवळजवळ अर्धा तासाचं ट्रॅफिक लागलं आहे, पण 1 तास लागला मला मीरा रोडवरनं ह्याला यायला, गोरेगावला यायला, यशोधामला. मित्रांनो, खतरनाकवालं ट्रॅफिक आहे आणि थांबलो आता ट्रिपची वाट बघत. सो let see, बघू कुठली ट्रिप पडते, कधी पडते. सगळे येतात ते लांब लांबनं पिकअप आहे, 2 उचलल्या पण दोन्ही कॅन्सल झाल्या. सो let see, बघूया कुठली ट्रिप येते आपल्याला आता आणि घेऊन जातोय. आपल्याला जायचं एअरपोर्टकडेच. मी विचार करतोय एअरपोर्टला पण जाऊन बसायचं आहे, त्यामुळे इथनं खाली जाण्यापेक्षा काहीतरी एअरपोर्टची पण ट्रिप भेटली होती मित्रांनो, पण ती होती 13 मिनिटाला. त्याला बोललो मला उशीर होईल, मी कॅन्सल मारतोय. म्हटलं मार बाबा, आता काय मारणार. सो असं काय आहे आणि बघूया, let's see किती वेळ लागतोय ट्रिप पडायला. नाही पडली, थोडं ट्रॅफिक कमी झालं तर मी एमटी पण निघून जाईल इथून, पण ट्रॅफिक तर कमी झालं पाहिजे मित्रांनो. इथनं किती आहे, 10 किलोमीटर असेल अगदी, 9-10 किलोमीटर आहे फक्त. तर खाली जायला पण काय वाटणार नाही. आणि हे काय बांद्रा बिंड्रा पडतोय माउंट मेरी 367 रुपये. त्यापेक्षा मित्रांनो खाली जाईन ना मी. हे तर पागलच झाला हा. 43 मिनिट्स आणि इकडनं गेलं तर 10 kilometre 38 minute. Mall main Lower Parel, Lower Parel, Lower Parel, <laughs> Lower Parel त्या साईडला जायचं नाही मित्रांनो आपल्याला. काय करू, जाऊ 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 वेस्ट. मित्रांनो माझा आहे ना थोडासा आज मूड ऑफ आहे, काय माहिती काय, थोडंसं विचार चाललेत त्याच्यामुळे खूप मूड ऑफ झाला आहे माझा. आणि असतं आयुष्यात काय काय गोष्टी आपल्या मनासारखं नाही घडत, त्यामुळे थोडंसं हे होतं, पण ठीक आहे, आयुष्याचा तो एक भाग आहे असं म्हणून चालायचं. म्हणून मित्रांनो आज काय जास्त आपल्याला हे नाही, फक्त एअरपोर्टला जरी जायला भेटलं तरी घेऊन जाईन आणि तिकडनं खाली, तिकडनं घराकडची ट्रिप लावून बसणार आहे मित्रांनो. सो चला बघूया, एअरपोर्टची ट्रिप घेऊया. एअरपोर्टकडची आजूबाजूची मरोळ बिरोळ जरी पडली तरी घेऊन जाणार आहे, कारण इथनं आरे कॉलनीतनं काय ट्रॅफिक नसेल बाहेर निघायला, पण पडली तर पाहिजे मित्रांनो. Let's see, बघू काय होतं. चला. सो गाईज, आलोय आपण आता अंधेरीला. मी जस्ट क्लायंटला ड्रॉप केलं टर्मिनल 1च्या ताजला आणि तिथे ना खूप ट्रॅफिक होतं, नंबर पण होतं, पण मित्रांनो मला ना भूक लागली होती, त्यामुळे मी आता चाललो टर्मिनल 2ला आणि तिथे क्लायंटला, कस्टमरला ताज सांताक्रूजला ड्रॉप केलं मित्रांनो. मी मीरा रोडवरनं निघालो ना मी, तर म्हणजे मी घरनं मीरा रोडला यायला मला 2.5 तास लागले आणि मीरा रोडवरनं अंधेरीला यायला मला 3 तास लागले, अगदी 25 किलोमीटरसाठी. असं काय आहे मित्रांनो, एवढं ट्रॅफिक आहे खतरनाक, काय सांगणार सांगा. आणि जाऊया आता ह्याला टर्मिनल 2ला. आज खूपच ट्रॅफिक आहे, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक आहे, काय एवढं ट्रॅफिक काय कळत नाही. आणि आता चाललोय, व्हिडिओ बघत होतो, दुसरे ब्लॉग बघत होतो बरेच आपले ट्रॅव्हलिंग ब्लॉग. तर मला ट्रॅव्हलिंग ब्लॉग बघायला खूप आवडतात, जेणेकरून आपल्याला पण बऱ्याच ठिकाणचं शिकायला भेटतं. रस्ते, आपण रस्त्यावर चालणारा माणूस आहे मित्रांनो, कारण आपण रस्त्यावरचा बिझनेस, आपल्याला कुठे काय चाललंय काय नाही हे सगळं समजणं आपलं गरजेचं आहे. सो त्याच्यामुळे ते ब्लॉग बघणं गरजेचं आहे, माहिती भेटते त्याच्यातनं, सगळं एंटरटेनमेंट पण होतं, माहिती पण भेटते, कुठे काय चाललंय काय नाही ते पण कळतं, कुठले रस्ते चांगले आहेत खराब आहेत ते पण कळतं. सो आपल्या बिझनेससाठी ते खूप गरजेचं आहे. आणि आता मित्रांनो चाललो आहे आता टर्मिनल 2ला, तिकडे जाणार. आज ना जेवण वगैरे करणार, 5-5:30 नंतर लॉगिंग करणार आणि चांगली एखाद्या प्राईसची ट्रिप घेऊन डायरेक्ट आपल्या कल्याण डोंबिवली अंबरनाथ बदलापूर साईडला निघणार. जरी ट्रॅफिक असेल आज थोडंसं तरी पण चालेल, पण निघणार आपण आज डायरेक्टली ट्रिप घेऊन निघणार, कारण 4 कांडी CNG आहे, डायरेक्ट गाडी गेली पाहिजे आपली त्यासाठी. सो चला निघूया आता, जाऊया टर्मिनल 2ला आणि ना जेवण वगैरे करून घेऊया, फ्रेश होऊया आणि मग थोडासा आराम झाला तर आराम करूया. एडिटिंगचं काम आहे ते पण करायचं आहे, ते पण करूया. मित्र पण भेटतील आपल्याला आज, बघू भेटले तर ठीक आहे, नाहीतर मग ट्रिप घेऊन निघून जायचं. सो चला बघू काय होतंय काय नाही आज. चला.